सेविंग्स तर मस्ट आहे आपल्यामध्ये. म्हणजे जर तुमचं हंड्रेड पर्सेंट सॅलरी असेल तर almost twenty to at least twenty to twenty five percent तुम्ही सेविंगमध्ये घातलेच पाहिजे. शेअर मार्केटमध्ये कधी कधी घातलाय, पण अजून हे नाही झालं आमचा लॉस, म्हणजे असं मला तरी वाटतं.
ओके, सगळ्या गोष्टी. <laughs>
<laughs> त्याला आम्ही आत्तापासूनच शेअर मार्केटचं इन्व्हेस्ट करायला, म्हणजे around thirty to forty thousand rupees आम्ही त्याला दिलेले आहेत. पहिलं पाच सहा वर्ष तरी तू जॉब कर, मार्केट कसं चालतं. काय एक लमसम अमाऊंट आम्ही हे केली होती, इन्व्हेस्ट केली होती, पण त्याच्यामधनं रिटर्न्स तसे काय आले नाहीत.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आपण मराठी माणूस लॉसचा पहिला विचार करतो, निगेटिव्ह थॉट्स आमचे जास्ती असतात.
बरोबर. हम्म.
फ्युचरसाठीच जगतो, प्रेझेंटमध्ये जगत नाही. कधी कधी हे पण रॉंग आहे.
मित्रांनो, आजचा पॉडकास्टमध्ये महत्त्वाचे अतिथी आलेले आहेत. ओके, खूप महत्त्वाचं डिस्कशन होणार आहे. मेनली म्हणजे लेडीजच्या हिशोबाने, महिलांच्या हिशोबाने जे त्यांचे पर्सनल फायनान्सेस कसे मॅनेज करतात, त्यांची जी करोडो रुपयाची जर्नी ते येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत, ते कसे करणार आहेत, त्यांच्या मुलांना ते कसे प्रोत्साहित करतात, ओके, मार्केटमध्ये किंवा फायनान्शियल एज्युकेशनच्या बाबतीत, हे पण आपण जरा डिस्कस करूया. ऑलराईट, माझा व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझं पहिले इंट्रोडक्शन करतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी मी व्हॉट्सअपवर पाठवा. चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर काय लिंकवरती नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ऑलराईट, माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला काही पण कोणाचे काही प्रश्न असतील, ह्यांना काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी त्याचे उत्तर त्यांच्या द्यायचा मी माझ्या बाजूने प्रयत्न करेन. ऑलराईट, सो इंटरव्ह्यूमध्ये आलेले आहेत पहिली तर माझी बहीण माला. ओके, पहिले त्यांचं इंट्रोडक्शन करून घेऊया. सो माला, बेसिकली तुझं एज्युकेशन काय आहे आणि सो फार काय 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 करते आता ॲज ऑफ now?
मी सध्या हाऊस मेकर आहे.
Okay,
आणखीन माझं education B A B Ed आहे.
हां,
आणखीन as usual routine, nothing.
okay
Husband दुबईमध्ये आहेत.
okay okay great. So सर्वात पहिली गोष्ट तर आपण एक विषय काढूया की सेव्हिंग्सचा इम्पॉर्टन्स किती आहे आपल्या आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीमध्ये, मराठी फॅमिलीमध्ये मेनली.
सेविंग्स तर मस्ट आहे आपल्यामध्ये. म्हणजे जर तुमचं हंड्रेड पर्सेंट सॅलरी असेल तर almost twenty to at least twenty to twenty five percent तुम्ही सेविंगमध्ये घातलेच पाहिजे पैसे. फॉर्टी पर्सेंट तुम्ही स्पेंड करा, टेन पर्सेंट ऐश करायला ठेवा, पण saving is must.
Great. So वीस टक्के सेव्ह करणं गरजेचं आहे, चाळीस टक्के तुम्ही खर्च करा, बाकी इतर काय पैसे आहेत ते काय
ऐश करायला.
ऐश करायला त्याप्रमाणे करा. सो नॉर्मली आपण पूर्वीच्या बायकांचं जर बघितलं, फॉर that matter, जसं माझे इन my केस, आम्ही कधी पण प्रॉब्लेममध्ये आलो तर आमची रिझर्व्ह बँक ऑफ I असते. ऑलराईट, तर असा काय पैसा तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरपासून काय लपवून ठेवतात का की ज्या कोणालाच माहिती नाही आहे आणि फक्त तुम्हालाच माहिती आहे, आणि ते ओव्हरऑल तुमच्या सेव्हिंगची किती टक्केवारी असू शकते?
असं लपवून वगैरे काही ठेवतच नाही आम्ही.
हा?
नॉर्मली असं सेव्हिंग जे ॲज युजुअल होतं सगळ्यांच्या मते तेच, बाकी काही नाही.
म्हणजे सगळ्या नवऱ्याला पण माहिती असतं किती पैसा कोणा तुझ्याकडे आहे?
हां, ऑफकोर्स असतं. सगळंच माहिती आहे कारण तोच अ, हे करतो ना.
ओके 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 म्हणजे असं असतं ना कोण कोण की बाबा मी एक लाखाची एक्झाम्पल म्हणजे हां, एक लाखाची मी बॅग घेतली पण पैसा लपलेला असतो तो असा.
त्यामुळे असं काही ल हां, कपाटात लपवून ठेवतात पूर्वीच्या काळी. नाही, नाही, असं काही नाहीये.
सो अगेन आपल्या आयुष्यामध्ये आता एक एक म्हटलं जातं की जेवढी रिस्क घेऊ तेवढा रिवॉर्ड येतो, right? So in this case अशा काय तुम्ही रिस्की इन्व्हेस्टमेंट सो फार ज्या काही केलेल्या आहेत का, ज्या मे बी चालल्या असतील किंवा फेल झालेल्या असतील, याचे दोन्ही उदाहरण द्या.
हं, असं म्हणजे शेअर मार्केटमध्ये कधी-कधी घातलाय. पण अजून हे नाही झालं, आमचा लॉस वगैरे नाही झाला, पण रिटर्न्स यायला कधी-कधी लेट होतो. म्युच्युअल फंडमध्ये घातले आहेत.
ओके,
हां, आणि एम एन एम जे म्हणतात ना, त्याच्यामध्ये बऱ्याचदा घातल्या आणि भरपूर लॉस झालेला आहे Multi लेव्हलमध्ये.
multi level marketing. Okay okay great great.
आणि क ह्याच्यामध्ये पण असलं काही केलं नाही, बिशी वगैरे नाही.
Bishi विशी असं काय किटी पार्टी नाही करत?
किटी पार्टी नाही.
सो नॉर्मली बायकांना म्हटलं जातं की ते आपले घराचे होम मिनिस्टर असतात, जे आपले फायनान्सेस हँडल करतात. सो मला इन your केस सगळे घरातले जे फायनान्शियल डिसिजन असतं कोण घेतं?
अ, मी आणि माझा माझे मिस्टर आम्ही दोघंही मिळून घेतो. असं एकटं-एकटं घेतच नाही.
एकटं घेत नाही.
आणि बेसिकली तो तिथे असल्या कारणाने इन्व्हेस्टमेंट सगळी माझ्या नावाने होते.
ओके, मिस्टरांना कसं वाटतं का कधी बाबा नाही बाबा बायकोला विचारायची गरज नाही, मी स्वतः डिसिजन घेईन, असं काय?
असं कधीच नसतं. म्हणजे असं मला तरी वाटतं.
ओके, सगळ्या गोष्टी <laughs>
<laughs> आणि असं सगळ्याच बायकांना असं वाटतं.
सो सगळ्या गोष्टी
हो.
<laughs>
ओके ओके. सो आता नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की आपल्याला जर अम, आपल्याला जसे शंभर रुपये आपण सेव्ह करत असू, ऑलराईट, जे पण आपले खर्च झाले होते ते शंभर रुपयामधले तुमचं ओव्हरऑल ब्रेकअप इन्व्हेस्टमेंटमध्ये कसं असतं की बाबा एवढा पैसा मला रिअल एस्टेट, एवढं सोनं, एवढं शेअर, असं काय ब्रेकअप पर्सेंटेज ठेवलं आहे का?
असं काही प्लॅन नसतं. पण ॲज युजुअल तुला मी सांगितलं जसं twenty to twenty five percent इन्व्हेस्टमेंटमध्ये गेले पाहिजे.
हम्म.
मग कधी ह्या एस आय पीज असतात, एस टी पी असतात, त्या प्रकारे घालतो आणि कधीतरी गोल्डवरती. जसं मार्केट अपडाऊन आहे, आता मार्केट जर गोल्डचं कमी झालं तर मग गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचं. मार्केटमध्ये सेल लागला की आम्ही लगेच जातो.
हो.
साड्यांचा सेल, ते पण एक सेव्हिंग आहे ना,
<laughs>
हो.
बरोबर आहे ना.
बरोबर बरोबर बरोबर
कारण आम्ही पन्नास टक्के सेव्ह करतो ना, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट असल्यावर.
बरोबर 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 बरोबर
हो.
पण तरी सुद्धा बायका कन्व्हिन्स करू शकतात की आम्ही सेव्ह करतोय म्हणून.
हो.
बरोबर बरोबर. सो महाभारतामधला एक सीन जर तुम्हाला आठवत असेल ज्याच्यामध्ये कृष्ण सुभद्राला अभि याच्यामध्ये चक्रव्यूहची अ, रचना सांगत असतो, तेव्हा पोटातच असताना अभिमन्यू ती गोष्ट ऐकून घेतो, right? So in this case आजच्या आमच्या काळात तरी फायनान्शियल एज्युकेशनवरती एवढं महत्त्व नव्हतं, पण आजच्या तारकाच्या मदर जे आहेत, सुपर मॉम ज्याला आपण म्हणतो, ते त्यांच्या फॅम त्यांच्या मुलांना आत्तापासूनच फॅमिली पर्सनल फायनान्स म्हणा किंवा इतर जे इन्व्हेस्टमेंट्स म्हणा, ह्याच्यामध्ये किती इन्व्हॉल्व करतात किंवा फॉर that matter किती लिबर्टी देतात, ह्याच्यावरती जर विचारून घेऊया. सो मला इन your केस, जसं तुला मुलगा आहे ध्रुव, राईट? सो त्याच्या फायनान्शियल एज्युकेशन किंवा हे पैशाचं महत्त्व तू त्याला कशी समजवते?
त्याला आम्ही आत्तापासूनच शेअर मार्केटचं इन्व्हेस्ट करायला, म्हणजे around thirty to forty thousand rupees आम्ही त्याला दिलेले आहेत. त्यांनी शेअर मार्केटमध्ये प्ले करा, लॉस प्रॉफिट आणि पैशाची त्याला किंमत कळली पाहिजे. लॉस झाल्यावर कसं फील होतं, प्रॉफिट झालं आणि पैसे कमवण्याची चटक लागली पाहिजे असं आम्हाला वाटतं पालकांना, नाही तर त्यांना पैशाची किंमत राहणार नाही.
ओके, सो त्याला काय टार्गेट दिलाय का किती कमवायला देणार?
म्हणून आतापासून सध्या लर्न कर आणि टार्गेट म्हणजे तुला ट्रॅव्हल करायला देऊ आम्ही, जर तू चांगला प्रॉफिट काढलंस तर.
एक करोड रुपये? अच्छा, कुठे ट्रॅव्हल करायला देणार त्याला?
त्याला आहे जपानमध्ये जायचंय, इथे जायचंय, व्हिएतनामला जायचं, all all around the world त्याला फिरण्याची हॉबी आहे.
ओके ओके चांगलं आहे, ग्रेट ग्रेट ग्रेट. इतर बाकी काय त्याला म्हणजे लहानपणी आपण अपार्ट फ्रॉम दिस लहानपणीपासून काही सवयी अशा फायनान्स रिलेटेड काय लावल्या आहेत का अशा?
अशा म्हणजे त्याला काटकसरीत.
कसं म्हणजे इन जसं इन इन आपल्या केसमध्ये लहानपणी असं आपल्याला पैशाचे डबे आणून द्यायचे, राईट? मग पप्पा द्यायचे की पैसे टाका त्याच्यामध्ये.
हां, पिगी बँक, पिगी बँक.
सो असं काय सवयी लावलेल्या होत्या लहानपणी?
अशा म्हणजे त्याला सेव्हिंग म्हणजे पिगी बँक वगैरे दिली होती, थोडे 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 तो सेव्हिंग करायचा.
ओके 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 चेक वीक लिहायला.
हां, पण ते चेक वगैरे तो लिहितो, जातो बा ह्याच्यामध्ये आणि करतो थोडंफार. ते पण कंपल्सरी करा म्हणून सांगितल्यावर करतात मुलं.
Okay okay great great great. आजच्या तारखेला आजचं प्रॅक्टिकल जे जग आहे, ऑलराईट, जिकडे आपण बघतो की इवन जे कॉलेजमध्ये पण लोक जात नाहीत किंवा दहावी जस्ट पास आहेत ते बिलियनियर झालेले आहेत आणि जे लोक मोठे मोठे एकदम शिकलेले आहेत, I M I S आणि त्याच्या अंडर लोक काम करतात, ऑलराईट, की शिक्षणाचं महत्त्व आपल्या मुलांसाठी ओव्हरऑल फायनान्शियल एज्युकेशनच्या हिशोबाने एक फॉर्मल एज्युकेशनच दिलं गेलं पाहिजे की बाबा प्रॅ बाकी इतरही प्रॅक्टिकल जग पण तुमच्या बाजून तुम्ही त्याला दाखवणार आहे?
दोन्ही पण दिलं पाहिजे, कारण एज्युकेशन तुमचं ह्याचं पुस्तकी एज्युकेशन तुमचं तेवढ्यापुरतं असतं, पण डेली डे टू डे लाईफसाठी तुम्हाला त्यांना स्ट्रगल करायला शिकवलं पाहिजे. जसं आता आम्ही ठरवतोय ध्रुवला की पुढे मागे त्याला हॉस्टेलमध्ये टाकलं पाहिजे, अदरवाईज ते घरात आयांबरोबर राहून कोणत्याच जबाबदाऱ्या घेत नाही.
हम्म, हम्म.
त्याची इच्छा आहे त्याला परदेशात जाऊन शिकायचं, तर त्याला पुढचं जर ग्रॅज्युएशन नंतरचं एज्युकेशन त्यांनी स्वतःच्या स्वतः एफर्ट घेऊन केलं पाहिजे, असं आमची आमची मतं आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. ग्रेट. सो आता नेक्स्ट प्रश्न अगेन आपला फायनान्सवरती आपण विचारूया की अ, मराठी माणूस नॉर्मली आपला बिझनेस जास्त करत नाही, फोकस असतो जास्त करून नोकरी करणार किंवा समथिंग रिलेटेड त्या गोष्टी करणार, ऑलराईट. सो मला असा प्रश्न विचारायचा आहे ह्याच्यावरती पहिलं मला तुला की ॲज ऑफ now Tu home maker आहे, पण at some point of time तुझ्या नवऱ्याने आणि तू असं डिसाईड केलं आहे की नाही बाबा, आपल्याला जॉब वॉब काय करायचं नाही आहे, एक आपल्याला बिझनेस एक सुरू करायचा आहे, आणि जर ते येस असेल तर असं काय लिमिट अमाऊंट ठेवलेली आहे की ह्या अमाऊंट झाल्यावरतीच आम्ही ह्या गोष्टी करू, की असं काही गोष्टी केलेल्या आहेत, विचारात केल्या आहेत काय?
असा विचार मागे केला होता, पण अ, इथे काही जॉब मिळाला नाही.
हम्म,
म्हणजे आम्ही काय एक लमसम अमाऊंट आम्ही हे केली होती, इन्व्हेस्ट केली होती.
हम्म, हम्म,
पण त्याच्यामधनं रिटर्न्स तसे काय आले नाहीत.
हम्म,
आणि आपण मराठी माणूस लॉसचा पहिला विचार करतो.
बरोबर.
निगेटिव्ह थॉट्स आमचे जास्ती असतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे हे डिसिजन घेणं मराठी माणसाला खूप डिफिकल्ट पडतं, बिझनेसमध्ये जाणं.
बिझनेसमध्ये जाण्याचं. ओके, मग सध्या काय विचार असा केला नाही की बिझनेस करायचा आहे असं काय?
आता तर नाहीच केला विचार.
ओके, सो आता ह्याचा सब क्वेश्चन असा विचारतो, तुम्ही मुलाला काय प्रोत्साहित करणार, बिझनेस कर की जॉब कर?
पहिलं पाच सहा वर्ष तरी तू जॉब कर. मार्केट कसं चालतं, जॉब म्हणजे तिथे अ, ऑफिसमध्ये कसं वर्कआउट होतं, हे सगळ्याचा अभ्यास कर. मग तू बिझनेसमध्ये पाहिजे असेल तरच उडी मार. ती कॅपॅसिटी पण प्रत्येकामध्ये असली पाहिजे बिझनेससाठी.
ओके, बरोबर बरोबर. Okay, great. So let's say आपल्या let's say आता माणसाच्या आयुष्यामध्ये कायम अप्स अँड डाऊन असतात, साडेसाती म्हणतो आपण, किंवा एक एक काळ असतो, त्याच्यानंतर कधी ना कधी एक डिप होते लाईफमध्ये कोणाच्या व्यक्तीच्या ह्याच्यामध्ये. सो अज्युम करा, ओके, सो अज्युम कर की तुझ्या साठीमध्ये, राईट, की लाईफमध्ये वर्स्ट केस सिनारिओ आला की बाबा एकदम लाईक बेकार परिस्थिती आली, तर त्यावेळी तू स्वतःचं काहीतरी सुरू करायला किंवा फायनान्शियली काय कमवण्याच्या हिशोबाने विचार करशील काय? काय ह्याच्यावरती कधी विचार केला की वर्स्ट केस सिनारिओ माझ्या आला की मी कुठूनही उभी राहून शून्यातून पण येऊ शकते?
साठीमध्ये
हां, साठीमध्ये पण.
त्याच्यापेक्षा आतापासून इन्व्हेस्टमेंट करणं बेस्ट थिंग आहे.
नाही नाही, वर्स्ट ते तर आहे, ते तर म्हणजे safety is always better, prevention is better than cure. पण असे बरेचसे आपण एक्झाम्पल्स बघितलेले आहेत की के एफ सीचा आपण ज्यांचं खातो, तर साठी सहासष्टीमध्ये त्यांनी पैसे कमवायला त्यांनी सुरू केले. So so in that case कसं वाटतं तुला, लाईक कुठेही म्हणजे कधीही असं कोण कोण असतात ना की नो मॅटर what कुठलाही असेल मी कुठूनही शून्यातून सुरू करू शकतो माझ्या आयुष्यात, अशी थॉट प्रोसेस आहे का?
अ, अजिबात नाही.
म्हणजे मग त्यासाठी मग तुझी मग रिस्क प्रोफाईल तू एकदम सेफ ठेवली की माझ्या एफ डीजमध्ये मॅक्सिमम इन्व्हेस्टमेंट असणार आहे.
हां, मॅक्झिमम पैसे आत्ता इन्व्हेस्ट करायचे.
अच्छा,
या ॲटिट्यूडमध्ये आम्ही आहोत. स्पेंडिंगमध्ये जास्त हे नाही करत आम्ही.
ओके ओके. आणि मग रिटायरमेंटचा कधी विचार केला आता?
अजून सात आठ वर्षांनी.
साठ वर्षांनी मग रिटायरमेंट फुल, मग फुल रिटायर्ड व्यक्तींसारखे.
फुल रिटायर, एकदम रिटायर लाईफ एन्जॉय करायचा.
ओके ओके. सो जे पण सो ह्याच्यावरती अजून एक फर्दर क्वेश्चन की तुम्ही तुमची अशी स्वतःची काही फायनान्शियल टार्गेट सेट केलेले आहेत का, की आपल्याला एवढा नंबर झाला की आपण किंवा एवढी घरं झाली किंवा एवढ्या गाड्या झाल्या की असं आपण आता रिटायर होऊ, किंवा मुलाचं लग्न झाल्यावरती रिटायर होऊ, समथिंग असं काही ठेवले आहेत का?
हां, मुलाचं लग्न, एज्युकेशन सगळं कंप्लीट झालं, जबाबदाऱ्या कंप्लीट झाल्या की रिटायर व्हायचं.
हम्म, हम्म.
असा विचार आहे.
ओके. सो जाता जाता अजून एक जस्ट दोघांकडे लास्ट कमेंट घेऊया की आपल्याला एक काय म्हणच आहे की पैसा कमव कमवणं खूप सोपं आहे पण टिकवणं खूप डिफिकल्ट आहे. यासाठी एक दोन तीन टिप्स दर्शकांना काय देणार टिकवायला पैसा?
पैसा खर्च करताना दहा वेळा विचार करावा, कारण एकदा खर्च केलेला पैसा आपल्याला परत मिळत नाही. आणि सेव्हिंग is must. तेच तुमचं झालंच पाहिजे.
सेव्हिंग हे पहिलं झालंच पाहिजे. ओके,
तुम्ही आत्ता एन्जॉय नका करू, पण सध्या सेव्हिंग करा. फ्युचर तुमचं थोडं रिलॅक्स राहील. असे मी बरेच रिटायर लोकं बघितले आहेत, म्हातारपणी एन्जॉय करतात.
बरोबर. अच्छा,
आता भरपूर सेव्हिंग करतात, कमवतात आणि रिलॅक्स राहतात.
सो ते जिंदगी मिलेगी ना दुबाराचा कॉन्सेप्ट तुला अप्लाय होत नाही.
नाही होत. <laughs> फ्युचरसाठीच जगतो, प्रेझेंटमध्ये जगत नाही. कधी कधी हे पण रॉंग आहे.
हां
तुम्ही प्रेझेंटसाठी पण जगलं पाहिजे, पण आमचं ॲटिट्यूड किंवा विचारच असे आहे की फ्युचर प्लॅनिंगमध्येच जातो आम्ही, अर्ध आयुष्य आमचं त्यातच जातं.
हां Okay, great great great. So I think एक अजून एक डोक्यात एक प्रश्न होता की अं, जर आपल्याला अं, आता हिस्टॉरिकली जर आपण बघायला गेलो ना मित्रांनो, टाटाज, बिर्लाज, आत्ता अंबानीज, आत्ता ही दुसरी तिसरी पिढी चालू आहे. सो नॉर्मली जर बघायला गेलो ना, तीन पिढ्याच्या पुढे पैसा राहत नाही. ओके, चौथ्या पिढीला पहिल्या पिढीचा पैसा भेटत नाही. इन that केस तुम्ही मला, इन your केस तू तुझा तुम्ही जो कमवलेला पैसा तुमच्या पुढच्या पिढीला देणार की तुम्ही पूर्ण संपून जाणार तो पैसा?
आम्ही आमच्यापुरता पैसा कमवतो हेच खूप आहे आताच्या काळामध्ये. <laughs> एवढे महागाई आहे ना, तर आम्हाला वाटलं ॲटलिस्ट आम्हाला आमच्या शेवटपर्यंत पैसा पुरला पाहिजे. बाकी मुलांनी स्वतःच्या पायावर उभं राहून काय करायचं ते, इवन एज्युकेशनचं पण आम्ही तोच विचार करतो. ग्रॅज्युएशनपर्यंत आमचं करणं कर्तव्य आहे. पुढे मास्टर्स आणि त्याला करायचं, त्यांनी त्यांनी जॉब करायचा आणि शिकायचं.
म्हणजे ध्रुवचं ग्रॅज्युएशन झालं की मग फुल तुम्ही आयुष्य जगणार, युरोप ट्रिप.
असं सध्या म्हणतोय, फ्युचर माहीत नाही. <laughs>
I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. परत तुम्हाला चॅनलवरती बघायचं असेल दुसऱ्या कुठल्या लोकेशनवरनं तर आपल्या ह्या व्हिडिओवरती हजार लाईक जर आले तर मी डेफिनेटली मी हा व्हिडिओ ह्यांच्यावर परत पार्ट टू आपण आणू. पण आताच्यासाठी मला खूप आभार मित्रांनो. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.